नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रल्हाद पाटील आणि आपण जी पाचवीची सिरीज सुरू केली आहे यातला आपला तिसरा टॉपिक चालू आहे बेरीज वजाबाकी. आपण बेरीज वजाबाकीवरचा पहिला उदाहरण संग्रह सोडवून दाखवला होता मागच्या व्हिडिओमध्ये. आता आपण काय करणार आहोत तर त्याच्या पुढील बेरीज वजाबाक्या कशा करायच्या. आपण चौथीलाही बेरीज वजाबाकी कशी करायची हे शिकलो होतो, पण पाचवीलाही दिलंय. पण पाचवीमध्ये आणि चौथीमध्ये काय फरक आहे हे आपल्याला शिकायचंय. मला थोडा हा व्हिडिओ घेऊन यायला थोडा उशीर झाला, त्यामुळे थोडी माफी असावी. आपलं असं खंड पडणार नाही, पण मला कामाच्या व्यापामुळे काही कारणास्तव आपला व्हिडिओ घेता आला नाही, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. आणि आता आपण पुढं सुरू करूया आजच्या आपल्या बेरीज वजाबाकी या टॉपिकला. आता बेरीज वजाबाकी तर तुम्ही शिकले असाल, बरोबर आहे, चौथीमध्ये. मग याच्यात नेमकं तुम्हाला काय वेगळं शिकायचंय, तर यामध्ये काय शिकायचंय, आपण ज्या हातच्या पद्धती घ्यायचो ती हातच्या पद्धती न लिहिता आपण ते हातचे मनात धरून बेरीज करायची का, तर आपल्याला हळूहळू एक एक स्टेप कमी करायची. आणि बेरीज कशी मांडायची, आजपर्यंत आपण एक दोन संख्या दिल्या जायच्या, बरोबर आहे, पाच अंकी एका खाली एक आपण मांडायचो आणि बेरीज करायचो. म्हणजे कसं, समजा हे वरती तुम्हाला एक उदाहरण दिलंय, इकडे जितक्या संख्या आहे तितके इकडे आहे का, नाही. इकडे जितक्या संख्या आहे तितके इकडे आहे का, तर नाही. बघा आता इथं किती संख्या आहे, इथं 6 संख्या. मग हे तुम्ही कुठं शिकले, चौथीमध्ये सारख्या सारख्या संख्या असताना. पण आता हे जे दिलं इथं कमी जास्त संख्या आहे, मग याचं कसं करायचं, इथं तर खूपच कमी, इथं आणखी जास्त, इथं खूपच जास्त, मग याचं कसं करायचं. अशा बेरजा कशा मांडायच्या आणि त्या कशा बरोबर आणायच्या हे आपण आज आपल्या टॉपिकच्या माध्यमातून शिकणार आहोत. बघा मग लक्ष द्या, आपल्याला हे उदाहरण कुठे दिले तर पुस्तक आपलं जे पाचवीचं आहे त्यामध्ये सुरू झाल्या झाल्या पुस्तकात हे उदाहरण दिले. तुम्हाला इथं एकक दशक करून हजार वगैरे शतक स्थानी मांडून तिथं चौकट वगैरे केले, पण बेरीज शिकताना इतकं शिकायची गरज आहे का, तर नाही. बेरीज शिकताना फक्त एक लक्षात ठेवायचं, दिलेला अंक जशाला जसा मांडून घ्यायचा. बघा काय दिलं आपल्याला, आता याचं उत्तर लिहायचं आपल्याला, बरोबर आहे. याचं उत्तर लिहिताना दिलेला अंक किती आहे, 1,43,000 आणि 57. आता हे वाचणं तुम्ही शिकलेले आहात, बरोबर आहे. आपण यापूर्वीच्या टॉपिकमध्ये संख्या वाचन शिकलो की संख्या कशा वाचायच्या. आता याच्या खाली ही संख्या जशी जशी इकडून नाही लिहायची, इकडून लिहायची, जेणेकरून आपली बेरीज चुकणार नाही. सर ते तर सारखे ऐकून इकडून लिहिलं तरी काय फरक पडत नाही, मग ठीक आहे, नाही पडत लिहा. काही ते बघा 4 21 म्हणजे 4,21,689, बरोबर आहे. आता तुम्ही याची बेरीज करता. आता आपल्याला पाचवीमध्ये काय करायचंय, पाचवीमध्ये एक गोष्ट नवीन घ्यायची. आपण चौथीत कसं करायचो ते हे आपल्याला पुस्तकात त्यांनी करून दाखवलेलं आहे चौथीला कसं करायचं, ठीक आहे. मग आता आपण हे तसंच करू जसं चौथीला करायचो. आणि हे जे खालचे उदाहरण आहे हे पाचवीला कसं करायचं त्या हिशोबाने आपण घेणार आहोत. बघा आता 7 आणि 9 किती होतात, बघा, 7 आणि 9 किती होतात? 16, बरोबर? 7 आणि 9 किती होतात? 16. 16ला 6 लिहायचो आपण, मग हातच्याला 1, बरोबर आहे. मग 8 आणि 5 किती होतात? आता हे तुम्ही शिकलेले, 8 आणि 5 कसं करायचं हे शिकलेले. मग 8 आणि 5 किती होतात? डायरेक्ट करायचे. 8 आणि 5 13 आणि 1 14, 14ला 4, हातच्याला 1. आपण असं हातच्या लिहायचो, बरोबर आहे का? असंच करायचं ना तुम्ही चौथीला, तर असंच इथं पण करायचंय. मग आता बघा, 0 आणि 1 1, आता इथं 1 आहे, 1 आणि 6 7, बरोबर का? बरोबर. बघा आता पुढं हे आता हातच्या गेला का नाही, मग इथं 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, 4 आणि 1 5, म्हणजे 5,64,746 हे काय आलं आपलं पहिलं उत्तर. आता तुम्हाला पुस्तकामध्ये काय दिलंय, इथं एकक दशक शतक हजार 10,000 लाख 10 लाख असं वगैरे लिहून दिलंय. का बरं लिहिलंय ते, की त्यांना हे उदाहरण कसे सोडवायचे याच्यासाठी त्यांनी ते लिहून दिलंय, जे की आपण मागच्या चॅप्टरमध्ये शिकलो. आता हे उदाहरण वरती जितके अंक होते तितकेच खाली होते, म्हणून कसंही लिहिलं तरी काही फरक पडत नाही. पण याला खूप काळजीपूर्वक लिहायचं. दिलेला अंक जशाला जसा लिहून घ्यायचा पहिला. बघा, 26,42,073. आता हे कसं वाचायचं आपण पूर्वी शिकलेलो आहे, म्हणून असं डायरेक्टली वाचायचं. आणि इकडे बघा, आता असं लिहिलं समजा 7,39,000, बरोबर आहे, 400 किती 78, असं चालेल का? तर नाही, अशी बेरीज लिहायची नाही. हीच गलती खूप आपल्याला भारी जात असते. मग हे असं लिहिल्यामुळे आपलं उत्तर चुकण्याची खूप शक्यता असते. लिहिताना कधीही सारखे ज्या वेळेस अंक नसतात त्यावेळेस अंक कोणत्या साईडने लिहित यायचे, तर आपल्या उजव्या साईडनं आपण ज्या हाताने लिहितो, मग हा जो 8 आहे तो ह्या 3च्या खाली, हा जो 7 आहे हा 7च्या खाली, हा जो 4 आहे या 0च्या खाली, हा जो बघा कॉमा कॉमा कॉम्याच्या खाली आला की नाही, मग हे 9 ह्या 2च्या खाली, हे 3 ह्या 4च्या खाली, हा कॉमा कॉम्याच्या ठिकाणी आणि हे 7 इथं. बघा आलं लक्षात? इथं जागा का बरं सुटली, कारण वरच्या संख्येमध्ये एक काय होतं, जास्त होतं. आणि बेरीज मारताना असं इथं चिन्ह द्यायचं, जसं आपण इथं लिहिलं नव्हतं पण इथं चिन्ह द्यायचं. हे चिन्ह दिल्यानं काय होतं, आपल्याला समजतं की आपण बेरीज करतोय. आता बघा इथं जागा सुटली, का सुटली, कारण वरची संख्या एक ना काय जास्त आहे. मग आता बघा 3 आणि 8 किती, 11, किती 3 आणि 8 11, 11शीला 1, हातच्याला 1. आता आपण हातचे 1 देतोय, जसं इकडे दिलं तसं बघा, 7 आणि 7 14 आणि 1 15 शिला 5, हातच्याला 1. आता इथे 0 आहे, मग 1 आणि 4 5, 2 आणि 9 11, 11 शिला 1, हातच्याला 1. ठीक आहे, एक असाही लिहिला तरी चालतो आणि उभी रेघ मारली तरी चालतो. आता 4 आणि 1 5, 5 आणि 3 8, मग 8 शिला 8, हातच्याला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 7 14, 14 शिला 4, हातच्याला 1, 2 आणि 1 3. बघा कॉम्याखाली कॉमा, बघा कॉम्याखाली कॉमा, असं या साईडनं बरोबर कॉम्याखाली कॉमा, संख्याखाली संख्या या साईडनं लिहायचं तरच ती बेरीज बरोबर येईल. जर तुम्ही या 7ला इथून लिहायला सुरुवात केलं, 2 खाली 7, 3 3 6 खाली लिहिले, हे 9 4 खाली लिहिले आणि इकडून इकडे लिहित गेले तर ती बेरीज तुमची काय होणार, चुकणार म्हणजे चुकणार. समजलं? समजतंय का? का झोप येते तुम्हाला? हा, झोप नाही येत ना? हा, बघा मग आता पुढचं. आता हे आपण चौथीला असं सोडवायचं, सोडवायचं का नाही चौथीला असं? नक्की. आता आपल्याला पाचवीला कसं सोडवायचं ते शिकायचं. बघा आता पाचवीला नेमकं काय बदल, आता बेरीजीत काय काय चमत्कार करणार आहे का आपण? तर नाही. पण आपण जे चौथीला हे हातचे द्यायचो, हे हातचे देणं आता आपल्याला बंद करायचं. का बरं बंद करायचं? कारण आपली कॅल्क्युलेशन स्पीड वाढवण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला उपयोग येत असतात. म्हणजे चौथीला तुम्हाला हातच्या देणं शिकवतात, पण पाचवीला मग हातच्या द्यायचा नसतो का? तर पाचवीलाही हातच्या द्यायचा असतो. फक्त काय तर हातच्या देताना तो आपल्या मनात धरायचा असतो. मग ही मनात धरायची सवय आपल्याला आता इथून पुढे लावावी लागेल. इथून पुढे वरती हातच्या द्यायचा का मग मित्रांनो गणित सोडवताना? तर अजिबात नाही. पण तो मनात धरायचा, मनात धरून मग तो त्याच्यात मिक्स करायचा आणि मग उत्तर काढायचं. असं का बरं केलं असेल बरं? हे करण्यामागचं कारण हे आहे की आपले गणिताचे स्पीड वाढावी आणि बेरीज चांगल्या पद्धतीनं बेरजेचं उत्तर दिसावं. ठीक आहे, चला बघा आता बघा इथे एक बेरीज दिले. आता ही बेरीज कशी मांडणार? तर दिलेली संख्या जशाला जशी आपण काय करायची, लिहून घ्यायची. किती आहे? 3,12,469. मग लिहिले 3,12,000 हा 469 लिहिले. पुढे किती आहे? 758. चला बेरजेचं चिन्ह देऊन टाकायचं आणि लिहायचं 758. चालेल का असं? चालेल का? नाही. का बरं? कारण हे डाव्या साईडने होते आणि जर तुम्ही डाव्या साईडने केलं याची बेरीज केली तर ही बेरीज चुकीची येईल. बेरीज करताना कधीही आपलं जे एकक स्थान असतं एकक स्थानातून अंक मांडायचे असतात. हा नियम तुमच्या लक्षात आला का? हा नियम शिकणं खूप गरजेचं आहे आणि गडबड गडबडमध्ये बेरीज मांडण्यात गलती करायची नाही. मग सर तुम्ही का बरं चुकीचं लिहिता? हे चूक याकरता लिहितो की ते तुमच्या लक्षात राहावं. आलं लक्षात? बघा मग आता इथं किती आहे? 758. चला मग 758. आता पुढे किती आहे? 24,092. मग आता इथं परत बेरीज असं लिहायचं. मग कसं लिहायचं हे? या कॉमाखाली कॉमा बघा, हे 24,000 आणि 92.
असं लिहायचं आणि याची काय करायची? बेरीज करायची. बघा थोडं दूर झालं का माझ्याकडून? मी जवळ लिहू का? ठीक आहे, मी थोडं वरती लिहितो. आता बघा हे बेरीज किती? 24,000. बघा या अंकाखाली अंक आला, या अंकाखाली अंक आला, या अंकाखाली अंक आला. आता या अंकाखाली अंक, या अंकाखाली अंक. हे समजलं का तुम्हाला? हे समजणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला काय करायचं, याची बेरीज करायची, पण हातच्या द्यायचा नाही. तो हातच्या कुठे ठेवायचा? मनात ठेवायचा. मन कुठं असतं कुणाला माहित नाही. ठीक आहे, चला पुढं. फक्त असतं मन माणसाला, पण कुठं असतं हे माहितीये का? नाही. कोणी दिमागाला मन म्हणतं, कोणी हृदयाला मन म्हणतं. माझं मन दुखावलं म्हणजे हृदय दुखावलं, दिमाग दुखवत नसतं. ठीक आहे, पण काहींना वाटतं दिमाग म्हणजे मन आहे. ठीक आहे, असो, तो नंतरचा भाग. आता पुढं बघ. पुढं काय चालू आहे आपलं आता? 8, 8 आणि 9 किती? सॉरी 9 आणि 8, 9 आणि 8 किती? 17, 17 आणि 2 19, 19ला 9. आता हातच्या द्यायचा का? नाही. हातच्या किती आला? 1. हातच्या किती आला? 1. मग तो मनात ठेवायचा. काय करायचा? मनात ठेवायचा. आणि तो पुढे मिळवायचा पण. नुसता मनात ठेवून दिला म्हणजे संपला विषय असं नाही, तो याच्यात मिळवायचा. बघा हातच्या किती आला होता? 1. हा चला तो 1 याच्यात मिळवा. 6 आणि 1 7, 7 आणि 5, 7 आणि 5 12, 12 आणि 9, 12 आणि 9 21. मग 21 ला किती? 1. हातच्या किती आले? 2. मग 2 कुठे जायचंय? पुढं. पण हे 2 मनात ठेवायचे. मग 2 आणि 4 6, 6 आणि 7, 6 आणि 7 13, 13 ला 3. हातच्याला 1 मनात ठेवायचा. 1 आणि 2 3, 3 आणि 4 7. आता हातच्याला का नाही, सोडून द्या. 1 आणि 2 3, 3 ला 3. बघा हे झालं उत्तर. आता आपण हातचे दिले का? नाही. पण हातचे देऊनही आपण जर हातचे देऊन दिलं तरी बेरीज हीच येईल. मग हातचे न देता आपण अशी आता काय करायची? सवय लावायची. हेच पाचवीच्या टॉपिक मध्ये आपल्याला शिकायचंय. त्यांनी पाचवीच्या टॉपिक मध्ये काय केलंय? फक्त 6 अंकी 7 अंकी संख्येची बेरीज करा. काय वेगळं आहे त्याच्यात? जशी तुम्ही चौथीत शिकले होते तशीच, फक्त इथं काय केलंय त्यांनी हातचे द्यायचे नाही असं सांगितलंय. का बरं? कारण आपल्याला गणिताच्या स्पीड वाढवण्यासाठी या गोष्टी हळूहळू कामा येतात. आता पुढं काय दिलंय? 64. हा लिहा इथं 64. हा बेरीज. सर आम्ही तर इथं बेरीज लिहिलं असतं, मग इथं बेरीज लिहिलं असतं, मग ही संख्या कशी लिहायची? अलग लक्षात. नाही तर मग हे लिहायचंच नाही सुरुवातीला. आपल्याला समजत नाही ना बेरीजचं चिन्ह कुठं द्यायचं, तर थोडं थांबायचं. मग ही संख्या लिहून घ्यायची. किती आहे? 409. बघा कसं बरोबर त्याच्या खाली त्याच्या खाली आलाय. आपण एकच संख्येकडून इकडे लिहित आलोय. आता ही संख्या आहे किती? ती 5,13,728. मग तुम्ही असं 728 लिहू शकता इकडं ते मागचं, आणि हे 5,13,000. चला 5,13,000, 5,13,000. बघा कशा मांडल्या? मग आता अशी रेष मारून घ्यायची, या संख्येसमोर प्लस आणि या संख्येसमोर इथं प्लस. त्याच्यासाठी आपण इथं प्लस चिन्ह मारलं होतं. आपण संख्या कुठपर्यंत येणार याचा अंदाज घेऊन मारला. मग तुम्हाला नसेल मी तर पहिले संख्या मांडून घ्यायच्या, मग बेरीज. बघा 4 आणि 9 13, 4 आणि 9 किती 13, 13 आणि 8 किती 21, 21 ला किती 1. बघा उलट जर गेलं 8 आणि 9 17, 17 आणि 4 21, 21 ला 1, हातच्या आले 2, पण 2 लिहिले का आपण? नाही, मनात ठेवायचे. 2 लिहिले का? नाही, मनात ठेवायचे. 8 आता 6 आणि 2 किती 8, 8 आणि 2 0, 0 घेतला तर काही फरक पडतो? 0 सोडून द्यायचा बेरीज करताना. बघा इथे किती 2 आले होते हातच्याला, हे किती झाले मग 8, 8 आणि 2 10, 10 शिला 0, हातच्याला 1, हातच्या दिला का आपण? नाही, पण याच्यात मिळवायचा. मग किती झाले ते 5, 5 आणि 7 किती, किती रे 5 आणि 7 12, 12 शिला किती 2, हातच्याला 1, मिळवायचा का? नाही. मग याच्यात किती झाले ते 3 आणि 1 4, इथं हातच्याला का? नाही, मग एका शिला 1 आणि पाचा शिला 5, हे झाले 5,14,201. अशा प्रकारे शुभ आकडा आलेला आहे. असे आपल्याला गणित करायचे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला पाचवीला गणित दिलेले आहे आणि ते आपल्याला करायचे. तुम्हाला आता बेरीज कशी करायची हे खूप चांगल्या प्रकारे समजलं असेल अशी मी अपेक्षा करतो. आता कितीही मोठी बेरीज येऊ द्या ना, काही फरक पडतो का? तर नाही. याच्या पुढे आपल्याला जो उदाहरण संग्रह दिलाय याच्यामध्ये खूप साऱ्या बेरजा दिले. याच्या पुढं आपल्याला लगट 2 उदाहरण संग्रह दिले. एक उदाहरण संग्रह बेरजेचा उदाहरण संग्रह आहे आणि त्याच्यानंतरचा जो उदाहरण संग्रह आहे त्यामध्ये आपल्याला शाब्दिक गणित दिलेले आहे. मग आता हे शाब्दिक गणित का बरं दिले? तर शाब्दिक गणित काय असतात? आपल्याला शाब्दिक गणित म्हणजे खूप असं काही खूप मोठी गोष्ट वाटते, तसं असतं का ते? नाही. आपण जे शिकतो याचा वापर कुठे करायचा? आपण बेरीज शिकलो, मग व्यवहारात बेरजेचा वापर कुठे होतो आणि व्यवहारात त्याचा उपयोग कसा करायचा? की बेरीज शिकलो मग याचा आपल्या जीवनात फायदा काय? तर हा जीवनातला फायदा किंवा व्यवहारात त्याचा उपयोग कसा करायचा याच्यासाठी शाब्दिक उदाहरणं असतात. म्हणून आपल्याला आता याच्या पुढचा जो उदाहरण संग्रह आहे तो सोडवायचा पूर्ण, तो तुम्ही सोडवायचा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी उदाहरण संग्रह घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही तो उदाहरण संग्रह सोडवायचा. मी तुम्हाला पूर्ण उदाहरण संग्रह सोडवून दाखवेल. त्याच्यानंतर शाब्दिक उदाहरणावरचा जो उदाहरण संग्रह आहे त्याच्या पुढचा तो सोडवून दाखवेल. म्हणजे दोन उदाहरण संग्रहाचे सेपरेट सेपरेट आपले दोन लेक्चर असेल. याच्यानंतरचे ते दोन व्हिडिओ जे असतील ते उदाहरण संग्रहावरती असतील. आजच्या टॉपिकमध्ये आपण फक्त 4 बेरजा जरी शिकलो असलो तर बेरीज कशी करायची ते शिकलो. आता आपण बेरीज कशी करायची त्याचं एका मिनिटात रिव्हिजन करू. बघा चौथीला आपण काय केलं होतं, बेरजे खाली बेरीज मांडायचो, हातची द्यायचो आणि बेरीज करून घ्यायचो.
जर असं दिसलं तर आपण एकक स्थानाकडून मांडत यायचो, हातचे द्यायचो, बेरीज करायचो. पण चौथीचं आपल्याला चालेल का आता? नाही. आता पाचवीला काय करायचं, आपण हातचे न देता बेरीज करायची. पण बेरीज मांडण्याची आपली जी पद्धत आहे ती पद्धत उजव्या हाताकडून आपण अंक मांडत होतो. दिलेले अंक बघा, हा अंक जशा तसं इथे टेकवला, पण हा अंक टेकवताना उजव्या हाताकडून टेकवत आलो. बघा 8 5 7, आपण इकडून जातो का नाही, हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. इथं बघा, इथं 2 अंक असल्यामुळे आपण असे लिहिले, 3 असल्यामुळे 2 याच्या खाली लिहिला, पण हा जो इकडला एक आहे हा पुढे आला, याच्यात खूप अंक असल्यामुळे ते असे असे पुढे आले. म्हणजे या पद्धतीवरून तुमच्या लक्षात आलं असेल की बेरजेची मांडणी कशी करायची. म्हणजे बेरजेमध्ये काय गोष्टी महत्वाच्या आहेत, एक बेरजेची मांडणी करणं, 2 हातचे मनात धरून त्यात मिळवणं, हेच आपलं पाचवीच्या गणिताचं सार आहे. आणि यातूनच म्हणजे असं म्हणा की या धड्याचं जे गाभा आहे, या धड्याचा गाभा फक्त इतकाच होता की हातचे मनात धरा आणि बेरीज करा, आणि दुसरी गोष्ट बेरजेची मांडणी व्यवस्थित रीतीने करा. हे तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा करतो आणि हे लेक्चर इथंच संपवतो. चालेल मित्रांनो, तुम्हाला हे लेक्चर आवडत असेल तर आपल्या मित्रांना सांगा, सर्वांना शेअर करा. आता याच्यापेक्षा चांगले चांगले लेक्चर आपण घेणार आहोत. आता पाचव्या टॉपिक पासून आपण खूप चांगल्या प्रकारे लेक्चर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता हे बेरीज वजाबाकी सर्वांना जमतं, पण जे अपूर्णांक असतं ते खूप कठीण जातं. ते कठीण नाही जाऊ म्हणून आपण एकदम सोप्या भाषेत तुम्हाला अपूर्णांक सांगणार आहोत. आता हे तुम्हाला समजलं असेल. चला आपण आता इथंच थांबूया. धन्यवाद.